तहसील उदाहरणारीला कलेक्टर ऑफिसला एखादा आमरण उपोषण चालू किंवा आंदोलन किंवा वरचे दोन वरच्या किंवा उपोषण अमरण करायचं कोणी नगर परिषदची परवानगी घेतली मला का खबर आहे का मलाही काम या जातीसाठी उपोषण करायचंय असं पुढं झालंय का ग्रामपंचायतची परवानगी घेतली काय संबंधित आमच्या गावकऱ्याचं मोठं पण म्हणावं लागत की ग्रामपंचायतने ती पाठिंबा दिला ठरावं लागतं म्हणावं लागतं याच्यातून त्याच्या ठराव होतो काय माहिती आहे चालू असतं चालू असतो हे त्याच्यामध्ये देणं दिलं देणार मला त्याचं काही करायचं विचाराचा भाग येतो त्याच्यामुळं आपण मोठं पण ठेवायचं गावाचा पाठिंबा पहिल्यापासून येऊ काय शब्दाचा खेळ करणं यावं शब्दाचा खेळ खरंच गावामध्ये म्हणून असं येऊन शेल आमचा आम्ही शाळेत घेतले कालपासून आमच्या गावकऱ्यांनी घेतले ज्ञान आहे गावकऱ्यांनी घेतलं सगळ्या धर्मांचा आहे त्याच्यावरच आम्हाला म्हणतो की सगळ्या गावातल्या बघतो त्याच्यामुळे विषय विषयाला ते झालं कायदेशीर पण ते का नाकार त्याचं कारण असेल उद्धव उपोषण करताना कोणत्या नगर परिषदेची परवानगी ते शिल्लक असताना ते पटतंय की नाही तुम्हाला पत्रकार बांधव म्हणून नाही घेतलं काही लोकांना काही लोक तुम्हाला पाहिजे काढायचं पण गावकऱ्यांचे मनापासून आभार सगळे धर्माचं गावकऱ्यांनी बघत आहेत हिंदूरंग बहुमत हे चालूच असतं गावकऱ्यांचे आंदोलन मनापासून सगळ्यापासून आभार आपण या ठिकाणी बघितलं पाटील यांच्या आंदोलनाला गावाला विरोध होता आता त्याच गावाने सगळ्यांनी या ठिकाणी समर्थन दिल्यामुळे आता प्रशासकीय अडचणी या ठिकाणी येऊ शकणार नाहीत अशी एक जमेची बाजू या ठिकाणी आपण सांगू शकतो सुधीर जाधव सह सिद्धार्थ प्रधान अंतरवाडी सह